मंडळी, मागच्या एका व्हिडिओत आपण राज्यातील कोणत्या विधानसभा मतदारसंघात जागा वाटपावरून सत्ताधारी महायुतीमध्ये संभाव्य भांडणे वाढतील याचा आढावा घेतला. या व्हिडिओत आपण महाविकास आघाडीमध्ये त्या काळात विधानसभेच्या कोणत्या जागावरून कलगीतुरा रंगू शकतो त्याचा आढावा घेणार आहे. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, लोकसभेला जरी काँग्रेससोबत असलेल्या ठाकरे प्लस पवार या जोडगोळीला सिंपत्ती, संविधान वाचवा मोहीम, ग्राउंडवरील लोकांशी असलेला कनेक्ट तसंच बेरजेचं आणि विकासात्मक राजकारण या जोरावर लक्षणीय यश मिळालं असलं तरी विधानसभेला आता त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढलेली आहे हे विसरून चालणार नाही. सिंपत्ती सोबतच ठाकरेंचं सॉफ्ट आणि विकासात्मक हिंदुत्व असेल किंवा पवारांचं सर्वसमावेशक राजकीय धोरण याला सुद्धा लोकांनी ऍक्सेप्टन्स दाखवलेला आहे. त्याचं एक कारण म्हणजे maharashtra त पेटलेला मराठा आरक्षणाचा मुद्दा, बेरोजगारी, महागाई यावरून महायुती सरकार आणि खास करून भाजपबद्दल वाढलेली अँटी इन्कम्बन्सी हे सुद्धा होतं. त्याच्या जोरावरच ठाकरेंच्या एकवीस पैकी नऊ तर पवारांच्या दहा पैकी आठ जागा लोकसभेला निवडून आल्या. पण लोकसभा वेळी काँग्रेसनं नमती भूमिका घेतली होती. पण लोकसभेला काँग्रेसचे तेरा उमेदवार निवडून आल्यानं त्याचाही कॉन्फिडन्स वाढलेला आहे आणि ते आता महाविकास आघाडीमध्ये मोठ्या भावाच्या भूमिकेत आलेत. उद्धव ठाकरेंच्या पक्षाला यश चांगलं मिळालं असलं तरी त्यांचा स्ट्राईक रेट कमी होता, तर शरद पवार यांच्या पक्षानं सर्वात प्रभावी कामगिरी करून दाखवलेली होती. मविआच्या जागा वाटपासंदर्भात बोलताना ज्येष्ठ पत्रकार दीपक भातुसे मागे म्हणाले होते, समजा शिंदे गटात गेलेल्या चाळीस जागांचं वाटप महाविकास आघाडीत होणार, तिथं ठाकरे गट आपला उमेदवार उभा करू शकतो, पण त्या मतदारसंघात दुसऱ्या क्रमांकावर काँग्रेस किंवा शरद पवार गटाचा उमेदवार शक्तिशाली असल्यास त्यांना संधी दिली जाईल. उदाहरणार्थ सातारा जिल्ह्यात पाटणमध्ये मंत्री शंभूराज देसाई विद्यमान आमदार आहेत. त्या मतदारसंघात ठाकरे गटाकडे दुसरा तितक्याच ताकदीचा उमेदवार नाही, पण राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार विक्रमसिंह पाटणकर आणि शंभूराज देसाई यांच्यात तिथं मुख्य लढत होते. त्या मतदारसंघामध्ये ठाकरे गट तडजोड करेल, पण अर्थात त्या बदल्यात दुसऱ्या जागा ठाकरे गट आपल्या पदरात पाडून घेईल. पण लोकसभेला जे सांगलीमध्ये घडलं त्याची पुनरावृत्ती नको यासाठी मविआचे तिन्ही पक्ष प्रयत्न करतील. नुकतंच काँग्रेसचे आमदार बाळासाहेब थोरात म्हणाले की महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबाबत दोन तीन बैठका झाल्या असून एकशे पंचवीस जागांवर त्यांची सहमती झाली आहे. त्यांच्यानंतर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे पंचवीस जागांवर आमचं एकमत आहे असा दावा केला. पण मग महाविकास आघाडीमध्ये उर्वरित एकशे त्रेसष्ट जागांवर मतभेद आहेत का असा सवाल उपस्थित झालाय. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेस शंभरहून अधिक जागांसाठी आग्रही आहे. त्यासाठी प्रत्येक मतदारसंघातून इच्छुक उमेदवारांकडून अर्जही मागवण्यात आलेले आहेत. काँग्रेसकडून विदर्भ आणि पश्चिम maharashtra या ठिकाणच्या जास्तीत जास्त जागांवरती दावा केला जाणार आहे. मुंबईमध्येही जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेण्यासाठी काँग्रेसची रणनीती आहे. काँग्रेसच्या ज्या पारंपरिक जागा आहेत त्या काही झालं तरी न सोडण्याच्या भूमिकेत काँग्रेस आहे, अशा प्रकारची चर्चा दिल्लीत झालेल्या बैठकातही करण्यात आलेली होती. तर महाविकास आघाडीमध्ये शिवसेना ठाकरे गट maharashtra त आपली ताकद असलेल्या एकशे वीस ते एकशे तीस जागांवरती तयारी करते असं कळतंय. मुख्यत्वे करून मुंबई, मराठवाडा, कोकणातील विधानसभा मतदारसंघातील जागांवर ठाकरे गट आग्रही आहे असं कळतंय.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत निवडून आलेल्या आणि दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत ज्या विधानसभा क्षेत्रात लीड मिळाले आहेत अशा नव्वद ते शंभर जागा या निवडणुकीत ठाकरे गटाकडून महाविकास आघाडीत लढवल्या जाऊ शकतात. लोकसभेप्रमाणे विधानसभेत सुद्धा मुंबईतील अधिकाधिक जागा मिळाव्यात यासाठी ठाकरे गट आग्रही आहे. त्यामध्ये छत्तीस पैकी पंचवीस जागांची तयारी ठाकरे गट करत आहे. पण येत्या काळात तिथे काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये क्लॅशेस पाहायला मिळू शकतात. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं महाविकास आघाडीत आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आपल्याला शंभर जागा मिळाव्यात अशा पद्धतीची भूमिका घेण्यात आल्याचं कळतंय. जास्तीत जास्त शंभर आणि कमीत कमी पंच्याऐंशी जागा आपण लढणारच अशी रोखटोक भूमिका शरद पवार गटाच्या वरिष्ठ नेत्यांना बोलून दाखवली होती. दरम्यान महाविकास आघाडीत काँग्रेससह ठाकरे गट आणि शरद पवार गट एकत्र असल्यामुळं कोणत्या जागा वाट्याला येतील आणि कोणत्या जागांवर तडजोड करायला लागेल याची खात्री नाही. त्यामुळे सध्या तरी सर्वच जागांची चाचपणी मविआतील तिन्ही पक्षांकडून केली जाते. म्हणजे विदर्भाबद्दल बोलायचं झालंच तर लोकसभेला विदर्भात काँग्रेसचं पारडं जड राहिलेलं पाहायला मिळालं. तिकडे शरद पवार गटाचा तसाही प्रभाव कमी आहे. मात्र ठाकरे गट यंदा विदर्भातील जागांवरही दावा ठोकणार असं म्हटलं जातंय. पण विदर्भातील बासष्ट विधानसभेच्या जागांपैकी एकोणतीस जागांवर महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा कोणताच वाद नसल्याची माहिती मिळते. त्या एकोणतीस जागांवर तीन पक्षांपैकी एकाच पक्षानं मागणी केल्यानं त्या पक्षासाठी त्या जागा सुटायला मार्ग मोकळा झालाय आणि तो पक्ष म्हणजे काँग्रेस असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्यात, कारण विदर्भात काँग्रेसचा मोठा प्रभाव आहे. दरम्यान विदर्भातील एकोणतीस विधानसभा मतदारसंघाचं महाविकास आघाडीतील जागा वाटप निकाली निघाल्याच्या चर्चा आहेत. त्यामध्ये नागपूर जिल्ह्यातील काटोल, सावनेर, कामठी, दक्षिण पश्चिम नागपूर, पश्चिम नागपूर, उत्तर नागपूर, मध्य नागपूर विधानसभा जागांचा समावेश आहे. तर भंडारा जिल्ह्यातील साकोली, गोंदिया जिल्ह्यातील आमगाव, वर्धा जिल्ह्यातील देवळी, वाशिम जिल्ह्यातील रिसोड अशा प्रत्येकी एक विधानसभेचा समावेश आहे. अमरावती जिल्ह्यातील तिवसा, अमरावती, मोर्शी व बडनेरा या चार विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या एकाच घटक पक्षानं दावा केलेला आहे. तर चंद्रपूर जिल्ह्यातील चंद्रपूर, ब्रह्मपुरी, चिमूर, राजुरा व वरोरा हे पाच, अकोला जिल्ह्यातून बाळापूर, अकोला व अकोला पूर्व हे तीन, यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी, राळेगाव, उमरखेड हे तीन आणि बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर, खामगाव व शिंदखेडा राजा या तीन विधानसभा मतदारसंघांवर सुद्धा मविआतील एकाच पक्षाचा दावा आहे. पण मुंबईमधील जागा वाटपावरून मात्र महाविकास आघाडीमध्ये वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. शिवसेना ठाकरे गटानं मुंबईमधील बावीस जागांवर दावा केला असून अंतर्गत संभाव्य उमेदवारांची यादीही फायनल केल्याच्या चर्चा आहेत. कारण ठाकरेंना यंदा मुंबईत लोकसभेला तीन जागांवर विजय तर एका ठिकाणी निसटता पराभव मिळालेला आहे. तसंच राष्ट्रवादी शरद पवार गटानेही तिथं सात जागांची मागणी केली आहे. ठाकरे गट आणि शरद पवार गटाच्या या भूमिकेमुळे तिथं काँग्रेसची चांगलीच गोची झाली आहे, कारण त्यांना तिथं छत्तीस पैकी फक्त सात जागा मिळतील आणि विदर्भातील जागांच्या बदल्यात ठाकरे व शरद पवार गटानं त्या जागा मागितल्याच्या चर्चा आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ठाकरेंनी दहिसर, वरळी, वांद्रे पूर्व, दिंडोशी, कलिना, अंधेरी पूर्व, विक्रोळी, वडाळा, कुर्ला, जोगेश्वरी, गोरेगाव, चारकोप, दादर माहीम, चांदिवली, भांडूप, वर्सोना, शिवडी, चेंबूर, घाटकोपर यासह मागार्थे आणि अणुशक्ती नगरसाठीही उमेदवार निश्चित केल्याच्या चर्चा आहेत.
पण मुंबईत काँग्रेस सोळा सोळा पाच च्या फॉर्म्युल्यावर विचार करत आहे. त्यानुसार गेल्या टर्मची विधानसभा आणि आत्ताची लोकसभा यामध्ये मिळालेल्या विजयासार शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस प्रत्येकी सोळा जागांवर निवडणूक लढवणार असून शरद पवार यांच्या पक्षाला चार जागा देण्याची तयारी तिथं सुरू आहे असं म्हटलं जात आहे. पण त्या बदल्यात शरद पवार गट पश्चिम महाराष्ट्रात मात्र जास्त तडजोड करणार नाही असं दिसतंय. पश्चिम महाराष्ट्रातील राष्ट्रवादीने जिंकलेल्या विजय जागांसोबतच यंदा लोकसभेला ज्या मतदारसंघात विजय मिळालाय किंवा जिथं मतांची आघाडी मिळाली आहे त्या जागांवर शरद पवार गट आपला दावा कायम ठेवणार आहे असं बोललं जातंय. त्यात मग नगर, बारामती, पुणे, सातारा, माढा, सोलापूर, कोल्हापूर आणि सांगली या लोकसभा मतदारसंघातील जास्तीत जास्त विधानसभेच्या जागांसाठी शरद पवार गट आग्रही असल्याच्या चर्चा आहेत. त्यापैकी कोल्हापूर आणि सांगलीमध्ये काँग्रेस विरुद्ध शरद पवार गट यांच्यात रस्सीखेच सुरू आहे. त्याच अनुषंगानं ठाणे आणि कोकणात ठाकरे गटाला जास्तीत जास्त जागा हव्या आहेत, कारण तिथं त्यांची पारंपरिक ताकद जास्त आहे. लोकसभा निवडणुकीत रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड लोकसभा मतदारसंघातील एकूण पाच विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या मूळ केडरमुळे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जास्त मतदान झालं होतं. त्यामुळे तिथं ठाकरेंचाही प्रभाव राहील आणि कोकणात तशी काँग्रेस किंवा राष्ट्रवादीकडून जास्त जागांची मागणी केली जाणार नाही असं कळतंय. पण उत्तर महाराष्ट्रातील विधानसभा मतदारसंघात मात्र काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवार गटात जोरदार अंतर्गत संघर्ष रंगलेला पाहायला मिळू शकतो. कारण प्रदेश पातळीवर जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित होत असताना तिथं जिल्हा पातळीवर मात्र तिन्ही पक्षातील घटक पक्षांनी वेगवेगळ्या जिल्ह्यातील अन्य मतदारसंघावर दावा करत मागणी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं नाशिकमधील येवला, निफाड, दिंडोरी, कळवण, सुरगाणा, सिन्नर, देवळाली या मतदारसंघासह चांदवड, देवळा, नांदगाव तसेच शहरातील एक मतदारसंघ मिळावा अशी मागणी केली आहे. तर काँग्रेसनं त्यांचा पारंपरिक मतदार असलेल्या धुळे आणि नंदुरबार लोकसभा मतदारसंघात यंदा वाढीव जागांची मागणी केली आहे. काँग्रेसचा चांदवड, देवळा, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, नाशिक मध्य, मालेगाव बाह्य, मालेगाव मध्य यासह बागलाण, नांदगाव मतदारसंघावर दावा आहे. याशिवाय ठाकरे गटानेही गेल्या टर्मच्या देवळाली, सिन्नर, निफाड, येवला, नांदगाव, मालेगाव बाह्य, दिंडोरी, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, नाशिक पश्चिम यासह नाशिक मध्य मतदारसंघावर आपला दावा ठोकलेला आहे. त्यामुळं नाशिकमध्ये महाविकास आघाडीला कोणाच्या वाट्याला कोणती जागा मिळणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. या उपर आता मराठवाड्याबद्दल बोलायचं झाल्यास मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, हिंगोली आणि नांदेड या चार जिल्ह्यात ठाकरेंची बऱ्यापैकी ताकद आहे. बाकी तीन जिल्ह्यात ठाकरे जागा वाटपात आग्रही भूमिका घेतीलच, पण नांदेडमध्ये काँग्रेसची सुद्धा ताकद लक्षणीय आहे. म्हणून तर लोकसभेच्या आधी अशोक चव्हाण काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेले तरी काँग्रेसनं नांदेडचा गड राखला. त्यामुळं काँग्रेस सुद्धा नांदेड जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघावर त्यांचा दावा ठोकू शकतं. मागच्या वेळी मराठवाड्यातील शेहेचाळीस पैकी बावीस जागा लढल्या होत्या, पण त्यावेळी तेवढ्या जागा ठाकरेंना मिळणार नाहीत असं बोललं जाते. त्यात संभाजीनगर पश्चिम, संभाजीनगर मध्य या दोन शहरी मतदारसंघासह पैठण, वैजापूर, सिल्लोड या ठिकाणी ठाकरेंचा दावा कायम आहे. मात्र छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील इतर ठिकाणच्या मतदारसंघावरील दावा त्यांना सोडावा लागण्याची शक्यता आहे. यानंतर धाराशिव जिल्ह्यातील परंडा, उमरगा, धाराशिव, हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी, जालना जिल्ह्यातील घनसावंगी, जालना इथं सुद्धा ठाकरेंचा दावा कायम आहे. त्याशिवाय मराठवाड्यातील परभणीमध्ये सुद्धा ठाकरे जास्तीत जास्त जागा मागू शकतात. मात्र लातूर आणि बीडमध्ये मात्र काँग्रेस आणि शरद पवार गटाचंच पारडं जड राहील. तिथं ठाकरेंना जास्त संधी दिली जाणार नाही, कारण लातूरमध्ये पारंपरिक पद्धतीनं काँग्रेस आणि बीडमध्ये शरद पवार गटाचा बोलबाला आहे. म्हणजे मागच्या काही काळात राज्याच्या राजकारणात जी युती आघाडीची राजकीय समीकरणं जुळलेत ती पाहता येणारी विधानसभेची निवडणूक राज्याचं भवितव्य ठरवण्यासोबतच राजकीय पक्षांचंही भवितव्य ठरवणारे असेल असं म्हटलं जातंय. त्याच धर्तीवर आता महाविकास आघाडीमध्ये सुद्धा महायुतीसारखं जागा वाटप, मुख्यमंत्री पद आणि उमेदवारीवरून कुरबुरी वाढल्यात. पण तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतंय? यापैकी कोणत्या मतदारसंघात महाविकास आघाडीमध्ये येत्या काळात भांडणे वाढतील ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.